की तिकडे वावरत असताना शुक्ला यांच्या पत्नी रोज धूप लावतात म्हणून त्यांचं आपसात भांडण झालं तर भांडण एवढं विकोपाला गेलं की ते असं म्हणाले की तुम्ही काय बघता पोलीस स्टेशनला मुख्यमंत्री झाल्या तुला एक फोन येईल तुम्हाला परत यावं लागेल ते असं म्हणतात की तू मराठी गंदे लोक तू बटन खाते हो झोपडपट्टी मेर येतो हो, तू मराठी नीच हो तुम्हारी औकात नाहीये बिल्डिंग बिल्डिंग मेल अध्यक्ष मोदय मराठी माणसावरती अन्याय दुसरं आणि तो ते असं म्हणतात शुक्ला कोण आहेत ते शोधा ते असं म्हणतात की मी मंत्रालयात कामालाय तुझ्यासारखी छप्पन मराठी माणसं माझ्यासमोर झाडू मारतात अध्यक्ष महोदय हा मराठी माणसाचा अपमान आहे कोण आहे शुक्ला आणि लाल दिवायचे गाडीवरती लाल दिवायला उतिरतात कधीही येतात कधीही जातात आणि मराठी माणसाची गळचपी या महाराष्ट्रात होते अध्यक्ष महोदय हे कोण आहेत हे तोती आहेत का हे अधिकारी असतील आणि मुख्यमंत्री कार्यातून फोन येईल मुख्यमंत्री कार्यातून फोन येईल पोलीस स्टेशनला तुमची केस घेतली जाणार नाही एवढी दादागिरी थी असेल तर या महाराष्ट्रात आणि त्याने बाहेरची लोक आणून सगळ्यांनी त्या मराठी माणसाला मारण केली तो माणूस आज हॉस्पिटल मध्ये सिरियस आहे या महाराष्ट्रामध्ये जर ही परिस्थिती मराठी माणसावर असेल तर महाराष्ट्रातील मराठी माणूस हे सण करणार नाही <्णाँ> सन्मान्य सदस्य सुनील प्रभू साहेबांनी एक महत्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे माहिती देण्यात आलेली ती ताबडतोब तपासून तो अधिकारी किती मोठ्या बापाचा असला तरी त्याची हायगाई केली जाणार नाही त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि ह्या कारवाईच्या माध्यमातन महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचा मान मांच सन्मान या राज्यामध्ये हा निश्चितपणे ठेवला जाईल अशाच पद्धतीनं प्रशासन वागेल याबद्दलची खात्री मी सभागृहाला देतो आणि त्याच्यावर तत्परतेने कार्यवाही करण्याच्या बद्दल देखील त्या ठिकाणी आदेश दिले जाते श्री बाबाजी काय श्री बाबाजी काय ताज्या व नव नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या मुंबई न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सब्स्क्राइब करा